Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. आज आम्ही निघालेलो आहोत अजंठाची लेणी बघायला, अजंठा केव्सकडे. आणि ते आहे जळगावपासून तब्बल 60 किलोमीटर. एक 1.5 ते 2 तासात आम्ही इथे पोचलो. इथे पोचल्या पोचल्या खूप छान असे सेल्फी पॉईंट्स आहेत, तिथे बसून आम्ही खूप सारे फोटोशूट केले, सेल्फीज काढले. तर त्यानंतर अजंठा केव्सला गेल्यानंतर त्या मेन ठिकाणापासून केव्सच्यापर्यंत एक बस सेवा आहे, त्या बसने इथे जायचं आहे. पर पर्सन 25 रुपये असं तिकीट आहे आणि त्या बसने एक 15 ते 20 मिनटामध्ये आपण त्या लेण्यांच्या तिथे एक्झॅक्टली पोचतो. जातानाचा हा रोडसुद्धा खूप छान आहे, एकदम छान असा निसर्ग दिसतो आहे. पावसाळ्यात तर हे दृश्य अतिशय सुंदर दिसेल, पण आम्ही आत्ता आम्हाला वेळ होता, आम्ही यावेळेस जाऊन आलो. त्यानंतर इथं आम्ही फायनली लेण्यांच्या तिथे पोचलेलो आहोत. खूप छान आजूबाजूला पर्वतरांगा आहेत त्यामध्ये आहे. त्याच्यानंतर सगळ्यात आधी इथे सगळं बॅगचं आपलं सगळं चेकिंग होतं. इथे या हॉलमध्ये सगळी अजिंठ्याची जेवढी काही लेणी आहेत ते सगळ्याचे फोटोज, छान दृश्य लावलेले आहेत. त्यासोबतच बाकीची इतरही माहिती दिलेली आहेत की तुम्हाला गाईड सेवा पुरवू शकता तुम्ही, किती लोकांना आहे त्याप्रमाणे त्याचे चार्जेस आहेत. चेअर, डोली या सगळ्या सुविधा पण इथे आहेत. त्यासोबतच इथे आपण कॅमेरासुद्धा नेऊ शकतो, त्यासाठीसुद्धा एकदम कमी रिजनेबल असे चार्जेस आहेत. अशा पद्धतीने ही आमची टूर सुरू झाली. अजिंठ्याची लेणी अतिशय सुंदर आहेत, खूप छान असं कोरीव काम आहे आणि ही शक्यतो जास्त करून बुद्धची लेणी आहेत. सगळ्या लेण्यांमध्ये बुद्धांची हस्तमुद्रा किंवा अजून काही त्या काळची आहेत त्याबद्दल जास्त माहिती दिलेली आहे. औरंगाबाद शहरापासून हे साधारण 101 किलोमीटरवर आहे आणि ही सगळी लेणी आहेत ही घोड्याच्या नालीच्या आकाराच्या प्रमाणे वसलेले आहेत. साधारण सगळे मिळून 27 लेणी आहेत. खूप छान असे शिलालेख पण इथे बघायला मिळतात. हे दरवाजावर सुद्धा अतिशय छान सुंदर असं कोरीव काम इथे केलेलं आहे. आम्हाला वेळ कमी होता त्यामुळे आम्हाला सगळे लेणी बघता आले नाहीत. सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत किंवा ऑनवर्ड्स 5:30 वाजेपर्यंत ही लेणी ओपन असतात. त्यानंतर आपल्याला माघारी फिरावं लागतं. तेवढ्या वेळात ही तब्बल 26 लेणी आपल्याला बघून कवर करायची असतात. त्यासोबतच इथे वरती उंच टेकडीवर एक देवीचं मंदिरही आहे, पण वेळेअभावी आम्ही ते बघू नाही शकलो. अशा पद्धतीने ही बुद्धांच्या पद्महस्तासनाच्या ज्या मूर्ती आहेत ह्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. अतिशय सुंदर आहेत या. प्रत्येक लेण्यांमध्ये प्रत्येक मूर्तीचं काही काही वेगवेगळी रूपं आहेत, वेगवेगळ्या छटा आहेत, त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. येण्यासाठी एक आणि जाण्यासाठी हा दुसरा मार्ग आहे. इथून एक खाली नदी पण वाहते, पण सध्या इथे उन्हाळ्यामुळे इथे काही पाणी नाही आहे. हा जाण्यासाठीचा मार्ग आहे. ह्या नदीवरून हा पूल तयार केलेला आहे. आणि बाकी खारुताई आणि सगळी माकडे इथे आम्हाला खूप दिसले. ही लेणी फक्त सोमवारची बंद असतात, बाकी इतर दिवशी आपण ही बघू शकतो. आणि आपल्या आवडीनुसार हे बघण्यासाठी साधारण 3 ते 4 तास लागू शकतो, अर्धा दिवस लागू शकतो, जसा आपला इंटरेस्ट असेल तसा. आणि पावसाळ्यात तर हे दृश्य खूप छान असतं. छोटे छोटे धबधबे असतात इथे, पण सध्या इथे काहीच नाही आहे. पण पावसाळ्यात बघण्याची मजा खूप वेगळी आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्टमध्ये इथे भरपूर चालावं लागतं. सो पायात चांगले कम्फर्टेबल शूज, चप्पल जे तुम्हाला आवडतात पाहिजे असेल तेच घाला, कारण इथे खूप चालावं लागतं. इथे जाण्याच्या मार्गावर कुठेही काही स्नॅक्स सेंटर नाही आहे, त्यामुळे आपल्यासोबत थोडेसे स्नॅक्स तुम्ही कॅरी करू शकता, पण ते अतिशय जपून खावे लागतील, कारण मंकीज, माकडे इथे खूप आहेत आणि आपल्याकडे काहीतरी खाऊ आहे, फरसाण, चिवडा, ह्याचे पुढे दिसताना ते आपल्याकडे झेपावतात. सो खाताना जरा जपून. बाकी इथे सगळं खूप छान आहे. त्यानंतर संध्याकाळी 5:30च्या सुमारास आम्ही इथे परत माघारी आलो. बससाठी खूप लांब अशी लाईन लागली होती येण्यासाठी, पण थोड्या वेळेमध्ये आम्ही बऱ्यापैकी लेणी बघून कवर केली. असे ही खूप छान छोटीशी अशी ट्रिप पूर्ण झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.